चला काय करू राहिली शांता, काय सामना नसल त्या पाय. मी म्हटलंच होतो नुसता मोबाईल, नुसता मोबाईलच्या मायला वैताग आणला. ऐ काय हो?
काय हो? काय?
अरे मी नवरा आहे तुझा, तू हे बंद कर ना.
हा बोला ना मग.
मी काय म्हणतो, मी वैतागून गेलो राव तुला.
बोला बोला ना.
हा या बाय 10 वर्ष झाले आपल्या लग्नाला.
हा मग
माणूस लग्न कासाठी करतं?
मोबाईलसाठी.
अरे हा गावासारखी बोलती संसारासाठी ना.
नाही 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 नाही. आपलं संसारासाठी.
मग लग्न झाले वर्ष 2 वर्षांनी मला वाटलं होतं तुला मूलबाळ होईल, आनंदाचा संसार होईल, पण 10 वर्षे वाट पाहून पाहून मी थकून गेलो. बरं जाऊ दे, ते मूलबाळ जरी नसलं तरी चालेल, तुला धड स्वयंपाक येत नाही, मूलबाळ नाही, हां तुला साधं घर व्यवस्थित झाडता येत नाही, भांडे कुंडे तू व्यवस्थित घशीत नाही, नळावर पाणी भरायला गेले तिथं भांडण करती, त्या बाया येऊन मला माझ्या संग भांडतात.
हा मग नाही ते काम
तुला आहे ना खरं शांता, या बाय ऐक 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 ऐक, मी वैतागलो, मी ऐक, मी वैतागलो आणि एक निर्णय घेतलेला आहे, तो माझ्या दृष्टीनं खूप चांगला आहे. कोणता निर्णय आहे तो कान खोलून ऐक, तू कान खोलून ऐक.
काय
तुला इकून टाकायचंय, तुला इकून टाकायचं.
काय हा असं का? बायका काय विकायला भेटता काय? आणि लोक काही विकत घेता काय?
ए तुला कोणी इकत घेईल ना. आणि इकून काय करायचं, कारण मी ना तुझ्या संग लग्न करताना मी तुझ्या बापाला पैसे दिलेले 1.5 लाख रुपये.
किती?
ते 1.5 लाख रुपये वसूल होण्यासाठी आहे ना,
हा ते तुमच्याच पंगतीला लागून गेले ते 1.5 लाख रुपये.
ते मला माहिती नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
तुमचंच वराड आलं होतं ते खदाळायला. तुमचंच वराड आलं होतं खदाळायला, तुम्ही घेऊन आले होते ना बँड बाजा बरात लावून.
हा हा
आम्ही आलो होतो काय माग?
बरं आले, ऐक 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 ऐक, आले खदाडायला ना, ते 1.5 लाख वसूल झाले पाहिजे, त्याच्यासाठी तुझी किंमत.
हा ते तुमचेच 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 लोक आले होते आणि तुमचेच लोक खाऊन गेले, आमचे लोक नव्हते एवढे.
अरे हा पण खर्च झाला ना माझा, म्हणून तुला आता
काय खर्च झाला म्हणजे तुमच्याच लोकांनी खाल्ला, आमचं थोडी काही काय झालं
बरं तो खर्च बी मी सहन करीन. तुला नीट काम तरी येतं का घरात? तुला पोरसोर तरी झालं का? आणि होणार पण नाही ना, डॉक्टरचे रिपोर्ट बोमट्या मारतात ना, पोरसोर होणार नाही म्हणून.
नाही पाहिजे. हा मग
माझ्यात काहीच दोष नाहीये.
नाही पाहिजे मग काय झालं त्याच्यात?
काय नाही पाहिजे, अजिबात शहाणपणा करू नको आता, गप बैस.
नाही झालं तर नाही झालं.
मी नाही इकून टाकायची बायको, मी पेपरला जाहिरात सुद्धा दिलेली आहे, आज उद्या गिऱ्हाईक येईल, गप मरायचं मी सौदा करीत असताना.
तुम्हाला बायको पाहिजे ना? मग असं कोणी पण बायका घेतल्या असतं ना विकत, लय लोकांनी विकलं असतं बा, लय लोकांनी विकत घेतलं असतं मग.
हा हा अरे बाई, लई लोकांना गरज आहे बायकांची. बाई माणूस पाहिजे फक्त त्यांना, मग ती काळी असू, गोरी असू, चपटी असू, नकटी असू, जाडी असू, बारीक असू, कशी का असाना बाई माणूस पाहिजे.
हा तुम्हाला काय करायचं ना ते करा जा.
मला जे करायचं ते तुला सांगितलं, तुला इकायचं म्हणजे विकायचं,
हा तुम्हाला काय करायचं ते करा ना मग, जा ना व्हा ना.
घडी घडी बोलाय नको, विकायचं तुला आता.
हा जा, म्हणलं का सांगू काय?
हा चला
चला
चाललो मी, तुला विकायचंय, तुला गिऱ्हाईक पाहून आणतो आता मी.
जा ना मग. हा जा ना मग, पाहू ना ना.
हा हा
यांच्या डोक्यात खूळ घुसलं म्हणे मोबाईल पाहतीन म्हणे पोरं होती नाही, भांडे घसत नाही, जाडत नाही. मग एवढा मोठा बंगला नुसता पायालाच करून ठेवला का? दोन चार बाया ठेवायच्या ना कामाला. मी काय इथं कामावली काय? जाऊ द्या तिकडं, काय डोक्यात खूळ भरलं तर भरू दे तिकडं.
हाच पत्ता दिसतोय.
असं वाटतंय. बघ बरं नाव काय आहे ते. आहे का? या माणसाला विचारू आपण.
हो,
हो.
का
हा पत्ता हाच आहे ना?
हाच ना, माझाच पत्ता आहे ना, मीच दिलेली ही जाहिरात.
तुम्ही आहे का?
हा, माझीच बायको विक्री आहे.
असं आहे का?
हा.
हा
अरे बरं बरं अरे वा.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही घ्यायला आले का माझ्या बायकोला?
हा, फोन केला होता ना मी.
हा हा हा, नक्की नक्की, मी आवाज देतो.
हा
हा.
हा,
ए ए शांता, कमान इकडे ये. चल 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 लवकर.
काय आता काय माहित काय झालं?
आले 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 आले.
काय?
तुला मी बोललो होतो ना, आता काय बोलेल ते नाही सांगा, तुला बोललो होतो ना, फक्त तू शांत बसायचं आता.
हा. हा,
हं? हे बघा,
काय बोलले ते?
अगं तुला विकायचं आहे ना, ही बाई, ही माझी बायको. हा बघा, या ना या ना,
ही आहे का?
या बोला बोला, हा बोला बोल तू.
बघून घ्या.
यांना पाहू द्या ना.
तुम्हाला घ्यायची का त्यांना?
अहो अहो, यांना माझ्या मित्राला.
मला मला
बघा बघा बघा, असे असे बघा बघा.
हा हा हा.
अहो दोन पाय, दोन हात, दोन नाक, दोन डोळे, सगळं काय आहे. तुम्ही काय बघतात राव खालून?
नाही नाही, खालून वरून पाहून घेतो फक्त.
काय बात करतात राव?
गोल गोल फिरू काय?
नाही नाही नाही, शांत शांत, टेन्शन नको घेऊ, टेन्शन नको घेऊ,
नाही नाही,
ओरड नका.
तुमचे 1.5 लाख तुम्हाला काढून द्यायचे, बाकीचे पैसे माझ्याकडे द्यायचे.
शांत उभे राहायचं. बघा,
बरं, वय किती? वय
34.
34 का? आणि तुमचं?
माझ्या वयाशी काय घेणे, माझे 40.
नाही नाही, तुमचं जाऊ द्या.
हा,
काय कारण आहे विकायचं?
लाख कारण आहे त्याला,
पण एखादं तर सांगा.
1 लाख कारण आहे.
नाही नाही, पण मग दोन चार कारण तर.
अहो तुम्ही का कशामुळे विकता त्यांना? काय कारण?
तुम्हाला घेणं काय त्याच्याशी?
त्यांनी माझ्या बापाकडून आहे ना लग्नाला हुंडा घेतला होता, त्यांनी दिला होता ना, आणि मग ते खादाडायला आले होते, मग ते पैसे त्यांना 1.5 लाख रुपये काढायचे.
तुम्ही थांबा हो त्यांच्या तोंडून. अहो थांबा तुम्ही, त्यांच्या तोंडून आहे का तुम्ही ना ते बोलू द्या ना.
तुम्ही नका बोलू, त्यांना बोलू द्या तुम्ही.
हां बोला.
हां सांगा.
आमच्या लग्नाला 10 वर्षे झाले.
बरं बरं,
10 वर्षामध्ये जो झालेला खर्च हिच्यावर तो वसूल झाला पाहिजे.
हा,
आणि शिवाय लग्नामध्ये जो खर्च केला मी स्वतः खर्च करून हिच्या वडिलांना पैसे देऊन हिच्या संग लग्न केलेले, मला 2 लाख रुपये खर्च आलेला आहे.
म्हणजे हे कारण आहे का तुम्हाला विकायचं?
हा,
एवढं एकच कारण आहे.
हे एकच कारण.
आणि तेवढीच अपेक्षा आहे, मला 2 लाख रुपये द्या आणि आनंदाने घेऊन जा.
हां
2 लाख म्हणतोय, 2 लाख.
काय करायचं
2 लाखासारखी बाई वाटत नाही.
त्याला म्हणून 60,000 म्हणजे त्याचा 60 रुपये 60.
हम्म? किती? हो, 60,000.
हां बरोबर.
मी बोलतो बरोबर. किती बोलले तुम्ही?
2 लाख.
त्यांची काय अपेक्षा?
5 लाख.
तिचा मालक मी आहे, तिचा नवरा मी आहे, त्यांची कसली अपेक्षा?
अरे तिला कशाला, तिला नाही विचारायचं.
अहो उद्या नको भांडणं, आता तिलाही विचारून घ्या.
काही विचारायचं नाही. विकली तुम्ही तिकडं काही बी करा,
बरं,
हो का?
तिच्याकडनं काम करून घ्या, काय वाटेल ते तिचा उपयोग करून घ्या. आता मी पुढचं बोलत नाही. विकली म्हणजे पूर्ण अधिकार तुमचा झाला. मला 2 लाख रुपये मोजून द्या.
पण तुमची इच्छा आहे ना?
अहो तुम्ही तिला नका विचारू दादा.
अहो असं नाही ना, उद्या आपल्या अंगाशी येईल.
आपल्या आपा हे हा माणूस आहे ना, या माणसाचं विचारलं, हा मालक आहे, तिला काय विचार आहे?
मी मालक आहे ना. अहो धन्याला कोणी धनी असतो का?
हा
मग
तुम्हाला कशासाठी पाहिजे बायको?
मला बायको भेटत नाही, शोधून शोधून थकलो मी, बायको करायची आहे.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे बायको ह्या नात्याने बायको पाहिजे.
हा,
अच्छा, मग हरकत नाही, मग तर तुझं तकदीर चांगलं आहे ना हो.
विकत नाही घ्यायची मला.
बायको करायची.
हा, विकणं विकत घेणे काय आणि बायको करणे काय एकच ना.
हो, हरकत नाही, हरकत नाही. अर माझी चूक झाली, मी 4 लाख मागायला पाहिजे होते तुमच्याकडनं.
पा आता मन बदललं पाय.
नाही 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 सांगतो, नाही नाही,
तर आता काय
आता तुम्हाला सांगू, तुम्ही काय विकायचं म्हणता ना, ऐका, विकायचं म्हणता ना तुम्ही, तर काय तुम्ही ते त्या बाईचं तुमच्या बायकोचं
दोनच द्या, दोनच द्या. हो,
मत घेऊन.
लग्न लावून द्या आमच्या मित्राबरोबर.
हा,
म्हणजे आम्ही तुम्हाला हुंडा देतो ना आम्ही.
ती भानगड नाही करायची मला. काहीच नाही, हुंडा बिंडा लग्न हा शब्द डोक्यातून काढून टाका.
अहो तुम्हाला विकायचंच आहे ना, ऐका, तुम्हाला विकायचीच आहे ना तिला, मग आम्ही घेतो ना.
हा घ्या ना मग.
मग घेतो तर मग लग्न लावून द्या आम्हाला तुम्ही.
नाही नाही, लग्न लावा, गंधरा लावा, नाही तर लव्ह मॅरेज करा, नाही तर खड्ड्यात घाला.
असं कसं बोलता?
अहो फारकत घ्यावी लागेल तुम्हाला.
तुम्हाला पहिल्यांदा तिला फारकत द्यावं, सगळं सगळं विधीप्रमाणे तिला करावं लागेल ते.
हा, असं कसं काय?
तुम्हाला घ्यायची आहे का?
मग असं कसं?
हो,
मग तुम्हाला द्यायचीच आहे ना?
2 लाख मोजून द्यायचे, हात धरून घेऊन जायचा.
नाही नाही, तसं नाही, चार चौघात आम्हाला तिला वावरावं
ते नाही माहिती, ते
उद्या
लागेल काही नाही.
नाही,
तुम्ही आले माझी बायको परत द्या.
मग बरं कुठे परत द्या, मग काय करायचं?
नाही नाही.
मग एक तर त्याला मित्राशिवाय कोणी नाही त्या माणसाला, माहिती आहे का?
हा
तुम्हाला तसा डाऊट असेल ना माझ्याबद्दल?
डाऊट नाही, तुम्ही काय काय करा, ऐका, डाऊट नाही, पण तुम्हाला सविस्तर सांगतो ना
डाऊट नाही ना?
हा,
नाही.
का तुम्ही ते लग्न लावा. हे बघा, लग्न कुठे लावा, कुठे लावा, मंदिरात लावा, कोर्टात लावा, नाही तर चार चौघात लावा. आणि किती खर्च येतो त्याला?
अहो मिस्टर, आतापर्यंत असं कधी घडलं का?
आणि तुम्हाला
माझ्या बायकोचं लग्न मीच लावून देऊ का?
काय काय घडताना ते काय होतं, विकायचं विकायचं बरं पटत
नाही.
विकायचं
हा, विकायचं ठीक आहे,
नाही.
मग
विकायचं ठीक आहे.
मग मग कसं काय, मग विकणं काय आणि लग्न लावून काय एकच काय माणूस
नाही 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 नाही.
नाही हो असं
आहे? उलट सोयीस्कर सांगतो तुम्हाला.
द्या लग्न लावून द्या माझं.
गप गप गप,
द्या ना लग्न लावून द्या ना. नाही नाही, मला लग्न करायचं तुमच्यावर.
हे गप,
थांबा थांबा,
का
शांत बस.
नाही ना, कट कर. बर.
ॲक्शन. बरं, ते लग्न करायचं म्हणतोय माझ्यासोबत, द्या ना मग लग्न लावून माझं मला.
हा का? बरं बरं बरं, एक एक मिनिट, तुझी तयारी आहे का?
हा.
ठीक आहे.
हा
आता इकडं व्हाय ना, लग्न लागल्यावर तू त्यांच्याजवळ उभी राह. लग्न लावून देतो मी, हरकत नाही.
हा,
लग्न लावून द्यायचं ना तुमच्या बरोबर?
हो हो, बर.
आहे, तयार आहे मी.
मग जाऊ दे का?
हा, हो, लग्न लावून दिलं म्हणजे फारकत घेतल्यासारखी झालं ना.
तुम्ही फारकत घेणार आहे ना?
नाही नाही, फारकत द्यायची पहिले.
नाही नाही, असं कसं, ते प्रोसिजर पूर्ण करावं लागेल.
अहो असं बोला ना तुम्ही. ॲक्शन.
हे बघा मिस्टर, फारकत घेतो आणि लग्न लावून देतो.
बस बस,
हा वा,
ओके.
चालेल.
ओके ओके ओके, हा वा.
हा, मग आता द्याल ना 2 लाख?
नाही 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 नाही,
2 लाख
घे ना त्यांना विचारून घे.
हे पा, आम्ही एवढे देणार नाही.
आता काय झालं?
आम्ही ना फक्त 2500 रुपये देऊ.
हा 2500?
हा.
2500ला कोंबडी तरी येते का? कोंबडी तिथं बाई आहे.
पण का हो, 2500 बरोबर आहे.
हा
ती बाई आहे तुम्ही म्हणता.
हट, चालते बा इथून.
नाही नाही,
अरे खूड कोंबडी तरी
अहो
पण तुम्ही
येते का? खूड कोंबडी.
अहो मी बेकार आहे अजून, नोकरी लागेल नाही, पैसे कमी आहे माझ्याकडं, कामाला नाही ना मी.
अहो हा अजून तो कामाला नाही तो अजून. मग
तुमची दानत नाही लग्न करायची आणि बायको सांभाळायची. जा.
घ्या 2500 मध्ये घ्या ना.
अजिबात नाही तर.
तुम्ही 5,000
हा बरं, एक काम करा.
काय?
तू 2500 उसने दे, 5000 देऊन टाकू.
बरं दिले जा, दिले ग.
हा 5000, चला 5000,
5,000 जा, 5,000.
काय
5000त लग्न लावून द्या.
5000 लग्न लावून द्यायचं.
हा 5,000 घ्या.
हो म्हणा, हो म्हणा, आता नाही जास्त भाव खाऊ नका.
हा
हा
वा त्या लागेच तयारीला लागा आहे
हा
हा लागा चला.
ना.
हा हा हा, जा तोंड धुवून या, तोंड धुवून.
चला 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 निघा.
चला
निघा निघा, बिगर बायको खरेदी केल्याची निघा, बिगर लग्न लावल्याचं निघा.
हा 5000 लय मोठी रक्कम आहे.
कसली रक्कम?
5,000 फार झाले ना आजच्या काळामध्ये.
अरे बाबा, माझी बायको आहे ना घरामध्ये शोपीस म्हणून जरी ठेवली ना तरी मला समाधान वाटेल.
काय
मग ही
मला काय वाटलं होतं 2-2.5 लाख रुपये येतील म्हणून विक्री काढली होती.
कशाला की ऑर्डर कशाला की?
आईला मग आम्हाला वाटलं विकावे म्हणजे काही न काहीतरी
हा मी कशाला
हा ना, हा ना, विकाय
कारण.
हा खर्च कशाला केला मग हा ऑटो टाईपचा?
कसला मग केला खर्च तो मी केला ना, तुमचं काय झालं?
मग मग तो खर्च केला म्हणून तो आलो ना आम्ही.
चला गेट आउट. जा जा जा, खर्च मी केला ना.
मग
बरं 5000 एक घेऊन टाका.
अजिबात नाही रे, 50,000ला सुद्धा नाही तर जा.
2 3
बरं जाऊ दे आता, 6 घेऊन टाका. मी मी
ए फुकट माझा व्याज घेऊ नका, गेट आउट.
तो देईल ना एक.
मी आता त्याला देतो मी पैसे माझ्या मित्राला.
मी पोलिसांना बोलवील बरं का, मोबाईल आणलं इकडं.
मग जाऊ जाऊ चल
घ्या ना, घ्या ना.
जाऊ ठीक आहे, ठीक आहे, जाऊ जाऊ जाऊ.
गेट आउट.
जाऊ इकडून घ्या आपण.
वा अरे वा, काय
दुसरं पाहू आपण, दुसरी एखादी पाहिलं.
हा जाऊ मग.
जाऊ दे आता, तुला भाव खाऊ राहिला मग 2 लाख म्हणून राहिला का त्याला शोभत का?
2 लाख.
आणि बायको विकायला निघाला.
मग तो फार कधीचा बी खर्च मागेल, लग्न लावायचा खर्च, त्याला द्या खर्च,
हा मग खर्च मग आणि पुन्हा लग्न. आणि त्याला उलट म्हणलो कुठेही लग्न लाव, कुठेही लग्न लावून दे, तू बायको दे आमच्या नावावर करून, ते सुद्धा म्हणून नाही राहिलं.
परत सगळं झाल्यावर तो घेऊन गेला. मग
मग पुन्हा काही ना काही कृपाटा करील तो.
तो तर मला जरा बोगस दिसतो.
मग तो चॅप्टर दिसत होता, बोगस दिसत होतो माणूस.
चल जाऊ दे मग.
जाऊ दे मग, जाऊ दे, आपण पाहू दुसरीकडे.
हा
हा एखादं पाहू कुठं तरी बरं का दादा, आपण पाहू.
गेले गेले बर का. अगे शांता, तुझी तर काहीच किंमत नाही बाजारमध्ये. अहो फक्त 5,000. मला काय वाटलं होतं 2-2.5 लाख रुपये येतील आणि मस्त मी आयुष करील. अगं तुला घरामध्ये नुसतं शोपीस म्हणून जरी ठेवलं ना एखाद्या कोपऱ्याला, तू काम कर नको करू तरी मला समाधान वाटेल. चल घरामध्ये चहा ठेव आता. हा
लय निघाले होते ना,
तिला बोल द्या.
हा
लय निघाले होते ना. नाही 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 नाही, विकूनच टाका मला.
सॉरी, I am sorry madam. चल चल.
नाही नाही, विकूनच टाका मला.
नाही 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 नाही, अजिबात नाही.
नाही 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 नाही
अहो एकदा लग्न झाल्यावर कोणी घेत
नाही नाही नाही,
नाही, मला त्याच्यासोबत, त्या माणसासोबत लग्न करायचं.
अगं दे ग सोडून आता, माफ कर मला. चल चाल चाल,
लाज वाटली पाहिजे तुम्हाला काही थोडीशी.
अरे हो बोलू द्या, बोलू द्या.
हा
बोल बोल, काय बोलायचं बोल आता.
अहो
माझ्या विरोध बातमी देऊन आले पेपरला.
हां हां, नाही नाही नाही, चूक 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 झाली.
हा भांडे तर घासते ना कमसे कम, झाडू तर मारते ना, नाही वाकडं तिकडं का म्हणा मारते ना.
मारते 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 मारते.
मग तुमच्या आईचं काम आहे ते शिकवणं, का झाडू मारायचा का नाही मारायचा, कसा मारायचा, स्वयंपाक कसा करायचा.
हा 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 हा, नाही नाही, तुला आहे ना तुझ्या इच्छेने जसं वागता येईल घरामध्ये तसं वाग.
मग
मी कधीच नाव नाही काढणार विकायचा. हा.
लग्न झालेल्या बाईला कोणी विकत घेतं का? तुमच्या डोक्यात फरक पडेल का?
हा, ते पण समजलं मला आता.
लाज वाटली पाहिजे तुम्हाला थोडीशी. चला घरात.
हे बघ, आता आता लाज बीज नको काढू आता. आता चहा ठेवू मस्तपैकी. हा.
तुम्हीच ठेवा चहा, तुमच्या मम्मीला सांगते चहा ठेवायला मी.
तूच जा तूच जा.
चल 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 चल
हा.
कट कट ऍक्शन.
चालेल.
अहो तुम्हाला काही लाज वाटली पाहिजे. असं कोणी बायको विकत घेतं का? तुम्ही निघाले मला विकायला. हा, किती इज्जत गेली तुमची पण गेली आणि माझी तर काहीच नाही ठेवली तुम्ही.
किती इज्जत गेली पा.
लोक म्हणतात 2500 देता का आणि 5000 देतो का? तुम्हाला लाज वाटली पाहिजे काहीतरी थोडीशी. हा, तुम्हालाच विकून टाकते मी, थांबा. तुम्हाला 100 नाही 50 रुपयातच विकून टाकल मी.
हा,
हा
अगं असं नको करू. चल, झालं गेलं विसरून जा. चल चहा पाज मला, चल. I am सॉरी.
नाही नाही, थांबा ना, बोलू दे ना. आता आहे ना.
आता आता आहे ना मला विकायला निघाले ना तुम्ही, आता तुम्हालाच विकून टाकते मी. हा हो, तेव्हा तुम्ही वाटणीवर येचाल का समोरच्याचं माणसाचं किती गलटी फेल होतं म्हणून, किती फेल वाटतं म्हणून, का आपलाच नवरा आपल्याला विकायला निघाला.
हा का?
मी तुम्हाला विकल्यावर तुम्हाला कसं वाटेल ते बघा, का आपली बायको आपल्याला विकायला निघाली बुवा असं.
अगं नको का असं करू, चाल ना प्लीज. नको नको नको, सॉरी. हा चल चल चहा.
तुमच्या मम्मीला चहा ठेवायला लावा आता.
चल चल. माझी मम्मी, मी तुला वाटत तसं वाग आमच्या घरामध्ये. हा चल चल.
हा.